काय मी करू?
विंचू चावला.
अरे देवा, अरे देवा, कुणाला सांगू?
विंचू चावला. विंचू चावला.
बाय बाय बाय, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला.
हो. मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा, म्हणजे अति दारुण.
दारूचा आणि इंगळीचा काही संबंध नाही. दारुण म्हणजे भयंकर.
भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर. भयंकर म्हणजे अति भयंकर.
आणि अति भयंकर म्हणजे?
खूप भयंकर.
आणि खूप भयंकर म्हणजे?
मांदाळ भयंकर.
आणि मांदळ भयंकर म्हणजे?
तुझा दात काढल्यावर जेवढा त्रास होईल तेवढा भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिनं.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं.
ए, गंगीचा आणि तिथे काय संबंध?
अरे मग त्या रंगीनं.
कुणाचाही संबंध नाही.